ओ बेटा, मी भविष्य सांगणारी मावशी आहे.
पण कशाचे भविष्य सांगता तुम्ही?
अरे बेटा, मी सर्वच भविष्य सांगते. तुझं काय, तू काय करते, तू कोणत्या वर्गात आहे, तू समोर काय करणार आहेस आणि त्याच्यासाठी काय काय तुला लागेल समोर जायला, ते सगळंच मी सांगते. तुला विश्वास आहे ना माझ्यावर? मी तुला सगळं दाखवते माझ्याजवळ काय काय आहे तर. आणि तू कशी समोर जाणार आहेस ते पण सांगून देते मी तुला. माझ्याकडे सर्वच आहे. एक ग्लास पाणी देऊन दे बेटा प्यायला आता. सगळ्यांचं भविष्य सांगू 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 मला अशी तहान लागून गेली. काय माहित, पोरगी तर थोडी हुशारच दिसते. ऐकते का नाही तर माहित नाही माझं आता भविष्य. दे बेटा, आशीर्वाद भेटेल तुला. बेटा, मी तुझे भविष्य सांगते, पण त्याच्या आधी तुला एक अट पूर्ण. हो, तर मी तू जसं जसं सांगत जाईन ना बेटा, तसं तसं तू करत जाशील. पूर्ण भविष्य, तुझी पूर्ण लाईफच चेंज करून देतो मी. सगळं पर्सेंटेज तुझं, तू समोर तुला अभ्यास करायची जरूरतच नाही. त्याच्यासाठी थांब, माझ्याकडे एक उपाय आहे. दोन तीन मुलीला दिली ना मी येताना रस्त्यामध्ये. हो, हे आहे माझ्याकडे मंत्रवाली अंगठी. हे जर अंगठी तू हातात घातली तर हे आहे 2000 रुपयाची. तर हे 2000 खर्चायला का होते बेटा? हे अंगठी घातली ना, मी का म्हणते बेटा, ह्या दोन अंगठ्या आहेत माझ्याजवळ, तर हे 2500 वाली आहे ना, हे 2000 वाली आहे. तर तू 2000ची घालशील तर थोडासा आता कमी कमीच भेटेल नाही का कोणताही. आता 500 रुपये, 500च्या नको सोचू तू, 500चा विचार नको करू. पण हे 500 जर टाकली ना तर आता तू शाळा शिक, तुझा आता नंबरला, आता परीक्षा देशील तर चांगले पर्सेंटेज बनतील. हे अंगठी घालून देशील ना, आता हे दुसरी एक्झाम आहे ना सीईटीची, तर आता हे अंगठी घालून गेली कधी एक्झामला बसली तर पूर्ण पेपर चांगला जाईल. आणि पेपर चांगला गेला तर रिझल्ट चांगला येईल, आणि रिझल्ट चांगला भेटला तर कॉलेज भेटेल चांगला, आणि चांगला कॉलेज भेटला तर गव्हर्नमेंट कॉलेज मध्ये जाशील आणि तिथं जर चांगला नोकरी लागेल, आणि नोकरी लागला तर चांगला स्थळ भेटेल तुला, नवरा मुलगा. हो, पाच पोरीचं भविष्य सांगितले आणि असेच अंगठ्या दिली.
मला नाही घ्यायची आहे अंगठी.
तर पिंकी बेटा, तू आतापर्यंत विचारच नाही केलीस, नाही कशी म्हणून राहिलीस? अन मी तुला आता एक तास झाला हे सांगत आहो, हे अंगठी त्याच्यासाठी नाही, हे अंगठी त्याच्यासाठी. तर ठीक आहे, 2000 नको देशील तर 1000 देशील, घे हे अंगठी. हे बापा, तर 1000 लई नाही घेस तर 500, 500 ठीक आहे, 500 लावून देतो तुझ्यासाठी. हा, 500. तर मग का मला इथं आतापर्यंत काऊन टाइमपास करवलीस तर? पहिले सांगता नाही आला का नाही घ्या म्हणून सन्या? मी का इथं भाषण सांगलो एक तास मध्ये बसून सन्या? का बाबा, हे पिंकी नावाची पोरगी ना जास्तच करते. आतापर्यंत मला इथं टाइमपास करवलं ना, आतापर्यंत त्या तिथपर्यंत गेलो राहतो तर तीन ना चार अंगठ्या खपल्या राहत्या. मी इथं टाइमपास करत आहो केव्हाची. ते पिंकी, चाललो मी पिंकी. अरे बाबा, हे पिंकी नावाची नुसती टाइमपास करत राहिली माझ्यासोबत. तुला घ्यायचा नव्हता तर मला सांगायला पाहिजे होतं ना. आतापर्यंत टाइमपास करत राहिली. माझे पाच गिऱ्हाईक जमलं राहायचं आतापर्यंत, पाच अंगठ्या खपल्या असत्या. मी नाही आता तुझ्या घरी.
हा, जा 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 जा. असे ठगे मावशी नाही पाहिजे आम्हाला, जा इथून.